झालं होतं. जी लक्ष्मी मार्केटची आमची आई आहे, आम्ही जे बाहेरून लोक आलो महाराष्ट्रातून, त्या मार्केटमुळे, त्या लक्ष्मी मार्केटमुळे आज आमचं संसार झाले, गाडीघोडं झालं, आम्ही व्यापारी झालो, आम्ही खूप मोठे पुढे गेलो. आम्ही शेतकऱ्यांबंधूही तिथे होते आणि त्या लक्ष्मी मार्केट सगळ्यांचं भलं झालं. पण लॉकडाऊनमुळं इथे जे मंडळी जी आली, या मंडळी ज्यांना आम्ही पंचवीस वर्षापासून निवडून देतोय, त्या मंडळींनी लक्ष्मी मार्केटसाठी काही काम केले नाही, गरिबांसाठी काही काम केले नाही. इथले जे पैसेवाले लोक होते ते यांनी इथे ते गाळ्या बुकिंग केली, पण जे ग खरे शेतकरी, खरे व्यापारी असतील, खरे शेतकरी असतील, खरे धंदा करणारे असतील, या लोकांचा कधीही विचार केला नाही. या आणि आमचा अनेक अनेक असे प्रश्न आहे. पण जेव्हा लक्ष्मी मार्केट लॉकडाऊनला बंद होतं, आमचे सदाभाऊ टाकळकर यांना फोन केल्यावर हे तिथे आले, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. अरे ही तर आपली आई आहे यार, हिच्यामुळे मी गावाहून आलो, माझे काका लोक इथे हमाली करायचे, माझ्या वडील तिथे करायचे, त्यांच्यामुळे या लक्ष्मी मार्केटमुळे मी एवढा मोठं झालो. आणि आज या लक्ष्मी मार्केटचे व्यापारी, शेतकरी, कामगार, अनेक लोकांचे हाल पाहून त्यांना राहवलं नाही आणि आम्ही सर्वांनी मिळून शेठचा त्याच्यात मोठा वाटा आहे आणि ते मार्केट चालू करून घेतलेलं आहे. तसंच जे गोविंदवाडीमध्ये मार्केट आहे, त्या गोविंदवाडी मार्केटमध्ये अर्ध मार्केट चालू आहे, अर्ध बंद आहे. ज्यांनी आम्ही वीस वर्षापासून पंधरा वर्ष लायसन काढलेलं आहे, आम्ही फक्त लायसनच रिन्यू करतो, त्या गाळे बंद आहे, गाळे बंद आहे, तिथल्या व्यापारी लोकांची हालत खराब आहे. अनेक ठिकाणी अनेक प्रश्न एवढे पडलेले आहे. इथे शेतकऱ्यांचे प्रश्न पडले, शेतकऱ्यांना राहण्यासाठी भाऊ ज्याला शेतकऱ्याची जाणीव असेल, जो गाय गरिबांसाठी काम करत असेल, शेतकऱ्यांसाठी काम करत असेल, असा माणूस आमचा घरचा माणूस निवडून यावा. त्यांनी जात धर्म कुठलेही पाळले नाही. तिथे मुस्लिम बांधव असतील, भैया बांधव असतील, आमचे अनेक जाती धर्माचे लोक असतील, हे छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मावळा आहे आणि बाबासाहेबांच्या संविधानाने जो अधिकार दिलेला आहे, एक वोटिंगचा अधिकार दिलेला आहे, ते वोटिंग आमचे शेतकरी बांधव असतील, आमचे व्यापारी.
नमस्कार, मी सदाशिव महादेव टाकळकर, कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण निवडणूकमध्ये दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीला आम्ही उभे आहे आणि व्यापारी शेतकरी सहकारी विकास पॅनेलचे अधिकृत उमेदवार भाऊशेठ नरवडे आणि सदाशिव टाकळकर यांची निशाणी छत्री आहे, सहा नंबर बटन आहे आणि माझी निशाणीसुद्धा छत्री आहे, ते बारा नंबर बटन आहे. आमचा प्रश्न असा आहे, की निवडणुकीला आम्ही उभं तर राहिलेलो आहे, व्यापाऱ्यांच्या अनेक अपेक्षा आहे. बाबासाहेब टाकळकर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहून दिले करून ठेवलेलं होतं, शिवाजी महाराजांनी जे महाराष्ट्राकरता जे त्यांनी ते रक्त सांडवलेले होते, तर त्यांचे जे त्याच्याच करता आम्ही एक थोडंसं उदाहरण म्हणून आम्ही या निवडणुकीला उभे आहे. आणि व्यापाऱ्यांच्या अडीअडचणी काय असेल तर आम्ही ते सोडवण्याकरता उभं राहिलेलो आहे. पहिली गोष्ट, आमचे जुनं मार्केट आहे लक्ष्मी मार्केट, पन्नास वर्षाचं जुनं मार्केट आहे, त्यांनी कुठे तिकडं कुणी लक्ष देत नाही. पहिलं मार्केट आम्ही काय त्याचं काम असेल तर माझी जिम्मेदारी आहे आमच्या दोघांची की जुनं मार्केट पहिले सुधरवा, त्याच्यानंतर एफ एम सी मार्केटचे रस्ते करून देऊ आम्ही, त्याच्यानंतर फूड मार्केटचा प्रश्न आहे तो सुद्धा आम्ही सोडून देऊ, अन्नधान्याचा जो रस्त्याचा प्रश्न आहे त्यांचा बी सोडून देऊ, जनावर मार्केटचं ते शेड बीड पडलेले आहे, बाकी रस्त्याचं काम आम्ही तर करून ठेवलेलं आहे, त्याच्यानंतर बोर मारलेलं आहे, चार पाच दिवस तर बोर मारून दिलेलं आहे, बाकीचे राहिलेले काम आम्ही करण्यामध्ये आमची कटिबंध असेल. नमस्कार, मी सदाशिव महादेव टाकळकर, शेतकरी व्यापारी पॅनेलचे आम्ही दोन उमेदवार आहे आणि बरेच वर्षापासून आणि की दहा बारा वर्षापासून कृषी उत्पन्न बाजार समिती आल्यापासून व्यापाऱ्यांचे इथे एवढे हाल होतात, रस्ते नाही आहे, पिण्याचं पाणी नाही आहे, त्याच्यानंतर जनावर मार्केटची ती परिस्थिती, अन्नधान्याची ती परिस्थिती आहे. त्याच्यानंतर लक्ष्मी मार्केट कमीत कमी पन्नास वर्षापासून तिथं व्यापारी लक्ष्मी मार्केटला आमचे जुने व्यापारी राहतात, त्यांची तर अशी परिस्थिती आहे की तिथं त्यांना मुतायला सुद्धा जागा नाही आहे. आता आम्ही भाऊ नरवडे आणि सदाशिव टाकळकर आम्ही निवडून आल्याच्या नंतर व्यापाऱ्यांना एवढं आम्ही आश्वासन देऊ शकतो की जुना मार्केटसुद्धा आम्ही त्याची कायापलटी केल्याशिवाय राहणार नाही आणि इकडे सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समितीला आम्ही रस्ते करून देणार आहे आणि जनावर मार्केटला शेड बांधून देणार आहे, त्यांच्या बी रस्ता कॉन्क्रीट करून देणार आहे, अन्नधान्यवाल्याचा सुद्धा आम्ही रस्ता बांधून देणार आहे. जेवढ्या व्यापाऱ्यांना सहकार्य करताय तेवढं आम्ही करणारच आहे आणि लोक व्यापाऱ्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि बहुत मत चांगल्या मताने आम्हाला प्रचंड मताने आम्हाला निवडून द्यावे.